नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक 3 मार्च 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहूया आज कोणत्या भावामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबच्या क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात.
जरा बरा वाटतोय मोठा.
गुलछडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पासलीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. जिप्सफेलाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफेलासाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. पिंडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात.
कुठल्या बनवायचे?
गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात.
गुजरात बटाट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुजरात बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 14 ते 14.5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून देखील आपल्याला गुजरात बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुजरात बटाट्यासाठी साधारणतः 14 ते 14.5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता नाशिकचं बटाट्याची लहान साईजमध्ये आवक पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर लहान बटाट्यासाठी देखील आपल्याला दर जे आहे ते चांगला पाहायला पाहायला मिळते. तर ज्योती व्हरायटीमध्ये आपल्याला बटाट्याचे दर जे आहे ते भुगीसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये ज्योती व्हरायटीमध्ये साधारणतः या बटाट्यासाठी 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर साईज पाहू शकता, मीडियम तसेच लहान साईजमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर वेफरसाठी वापरला जाणारा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर याची क्वालिटीनुसार दर ही आपल्याला साधारणतः 18 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर, 17 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळतात. आग्रा बटाट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आग्रा बटाट्यासाठी साधारणतः 14 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः आपल्याला 16 रुपयापर्यंत बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्याचे दर हे आपल्याला साधारणतः 1 ते 2 रुपयांनी थोडेसे सुधारलेले पाहायला मिळतात. तर आवक देखील चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 9 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. कांद्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यासाठी साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. तर या कांद्यासाठी साधारणतः 24 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मीडियम साईजमध्ये मिक्स आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर या कांद्यासाठी 18 ते 22 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर नवीन कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर गावरान कांद्याचे देखील आपल्याला आवक जी आहे ते थोडीफार वाढताना पाहायला मिळते. कॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीट कॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नचे दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. रेड ॲपल बोरांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रेड ॲपल बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर बॉक्स पॅकिंगमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत रेड ॲपल बोरांसाठी दर पाहायला मिळते. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये.
खरबूजसाठी दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय.
मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात.
चिकूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चिकूचे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात.
संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः
65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 330 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 130 रुपयापासून देखील आपल्याला लहान डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी दर जे आहे ते 330 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.
पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते
70 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते.
टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः आपल्याला 1-2 रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतोय.
बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला फापडाचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीचे दर जे आहेत 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हिरव्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या पांढऱ्या चायना काकडीचे दर आपल्याला 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरगावासाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरगावरचे दर पाहायला मिळतात. सिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला सिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात.
राजमाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. राजमासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. भेंडीचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात.
शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात.
कोबीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्याची साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये
15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते आल्यासाठी
15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर मीडियम क्वालिटीमध्ये
साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये
आल्याची आवक पाहायला मिळते.
तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळतो.
आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या दर क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
मुळ्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मुळ्यांसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. कांदापातची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील कांदापातचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते.
पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत कोथिंबीरसाठी दर पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण कोथिंबीरसाठी झालेली पाहायला मिळते.
मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात.
शेपूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात.